डॉक्टर साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम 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 राम. परमेश्वर तुकाराम चव्हाण, राहणार सावंगी म्हाळसा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बरं डॉक्टर साहेब, आपला आता ऊस आहे, आता या ऊसाला किती दिवस झाले आहेत?
ऊसाला साडेतीन महिने.
साडेतीन महिने झाले आहेत. आता याच्यामध्ये आंतरपीक आपलं भुईमुग आहे आणि तिकडं हरभरा आहे.
जवळ.
आता हे जे ऊस आहे, आता या ऊसाला आपल्या ग्रीन प्लॅनेटचे कोणते कोणते खतं वापरले तर?
सुरुवातीला बेने प्रक्रिया केली एस टीची.
एस टी, हां,
त्याच्यानंतर एक ते दीड महिन्याने हे डोस दिला, भूमी पॉवर आणि प्रोम.
भूमी पॉवर आणि आपला प्रोम. बरं,
भूमी पॉवरची एक बॅग वापरली बारा किलो आणि प्रोमच्या दोन बॅग.
आणि एकरी टाकलेले आहेत. फवारणी वगैरे
ग्रो आणि नायट्रोकिंगची ड्रिचिंग केलेली आहे.
ड्रिचिंग केली आणि हरभऱ्याला फवारणीसोबत झाले समजा. बरं, आता ऊसाला फुटे वगैरे कसे दाखवा बरं खाली. साडेतीन महिन्याचा ऊस आहे आता जवळपास.
पाच मुंगे जातले.
हे या ठिकाणी फुटे मोजावर किती आहेत तर?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि लहान लहान तीन, तेरा आणि तीन सोळा.
सोळा, पंधरा ते सोळापर्यंत आहे समजा.
एका बुडावरती पंधरा ते सोळा.
असं इथं पण तसेच आहेत. आता बऱ्याच ठिकाणी ते सरासरी दहापर्यंत तर असतीलच समजा. आता इकडं बघितलं इथं पण तसेच आहे. आता बऱ्याच ऊस म्हणजे आता कांड्यात रूपांतर व्हायला सुरुवात व्हायली जवळजवळ.
फुलं कोणाची?
आपल्या
बर. तिथलं पळायचं ना.
आता इथं जर बघितलं तर
एका एका बुडाला चौदा ते सोळा सोळा फुटवे.
फुटे पण बरेच वाढलेले आहेत. आता इथं जर बघितलं आता कांड्यात रूपांतर व्हायला सुरू झालेलं आहे. बरं, याचा वापर तुम्ही कधीपासून करता? ग्रीन प्लॅनेटचे जे खत औषध आहेत दोन हजार सोळा सतरापासून करता.
सोळा सतरापासून.
कोणत्या कोणत्या पिकाला करता?
शेतीमध्ये जे येणारे जेवढेही पिकं येतं तेवढ्याही पिकाला आम्ही ग्रीन प्लॅनेटचं औषध.
आपल्या सगळ्या पिकाला वापर करता. बरं बरं. तर आज दिनांक आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो.